नमस्कार मित्रांनो, welcome to BarvESTv. आज मी तुम्हाला चिनी मातीबद्दल छोटीशी माहिती देणार आहे. बघा, चहाच्या cup पासून washbasin, बाथटब याचा उपयोग तर आपण करत असाल. या सगळ्यामध्ये चिनी मातीचा उपयोग केला जातो. तर चिनी माती किंवा भांड्याची माती काय आहे, चला जाणून घेऊया. टाईल्स पासून वॉशरूमच्या टाईल्स, बाथटब बनवायला जमिनीपासून भेटणारा साधारण चिनी मातीचा उपयोग करता आहे आणि काही प्रदेशामध्येच भेटती आणि सगळ्यात सफेद माती असते चिनी माती. तसं भारतात, इराण, अमेरिकामध्ये पण चिनी मातीचे खदाने आहे. पृथ्वीच्या सरफेसवर मौसमच्या प्रभावाने अनेक मातीचे रूप बघायला भेटता, जसं राजस्थानी माती, त्यागी माती, नदीचे किनाऱ्याची वरची वाळू, असे खूप रूप आहे मातीचे. चिनी माती किंवा भांड्याची मातीला ceramic असे पण बोलता, जे क्रिस्टल सुसिडनेट, नायट्रिक आणि कार्बोनेट पासून बनता. चिनी मातीला हजार डिग्री सेल्सिअस वरती जरी गरम केलं तरी विरघळत नाही. तसं तर चिनी मातीचे भांडे नाजूक असता आणि खाली पडल्यावरती लगेच फुटून जाता. ceramic किंवा चिनी मातीमध्ये खूप धातूचे ऑक्साईड मिळून त्याला पिवळं, निळं, गुलाबी रंग देता येतो. हॉलंडमधली चिनी माती किंवा पोर्सलिन मातीला शुद्धीकरण करून सफेद पावडरमध्ये बनवता आणि या चिनी मातीपासून भांडे, गाडीचे प्लग्स, फ्यूज वस्तू असे बनवता. व्हिडिओ आवडला असेल तर BarvESTVला नक्की subscribe करा.